Ishara न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे माने साहेब.
नमस्कार.
आता आपण एक महाराष्ट्राच्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आपण एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं पाऊल महाराष्ट्रामध्ये उचललेलं आहे. खरं तर प्रिंट मीडियाला कुठे ना कुठे राजाश्रय आहे, पण डिजिटल मीडिया अजूनही अस्ताव्यस्त आहे. अशा सगळ्या अवस्थेमध्ये आपण एक धोरण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे आपण साकडं घातलंय की एक डिजिटल मीडियाचं धोरण आपण काहीतरी आखावं आणि आम्हाला त्या ठिकाणी सामावून घ्यावं. तर ते धोरण नेमकं काय आहे आणि ते कुठल्या स्टेजला आता आलेलं आहे?
नाही, डिजिटल मीडिया धोरण जे आहे ते राजस्थान सरकारनं एक वर्षापूर्वी त्यांचं शासनाचं डिजिटल मिडिया धोरण त्यांनी जाहीर केलं. ते करत असताना डिजिटल जे प्लॅटफॉर्म आहेत की मग यूट्यूब चॅनल असेल, पोर्टल असेल, फेसबुक पेज असेल किंवा अन्य प्लॅटफॉर्म्स असतील, या प्लॅटफॉर्मवर कशा पद्धतीनं जाहिराती द्यायच्या, त्याचे निकष काय असतील हे ठरवून त्यांनी पाच सहा कॅटेगरीज केल्या आणि त्या कॅटेगरीजनुसार त्यांना जाहिराती <clears throat> राज्य सरकार कसं देणार याविषयी एक फ्रेमवर्क तयार त्या धोरणात केले. त्याचा फायदा असा की त्या निमित्तानं राज्यातल्या सर्व डिजिटल पत्रकारांची नोंद त्यांच्याकडे झाली आणि आपली जी प्रमुख मागणी आहे की आपल्याला पत्रकारच कोण म्हणायला तयार नाही. डिजिटल पत्रकारांना मुख्य प्रवाहात जरी खरं तर मी नेहमी भाषणांमध्ये सांगतो की आज खरी पत्रकारिता ही डिजिटल पत्रकारांमुळे जिवंत आहे. राज्यात अनेक प्रकरणं अशी आहेत की चार चार दिवसानंतर मग <laughs> ते जी महाराष्ट्रात दुर्दैवानं गाजली प्रकरणं ती देखील चार दिवस अगोदर डिजिटलनं उचलून धरली आणि नंतर ती हे आली.
उचलून धरले, वर्तमानपत्रात आले.
किंवा अगदी मराठा महामोर्चे निघाले ते देखील तो देखील विषय अगोदर डिजिटल मीडियामध्ये व्यापक स्वरूपात आला आणि नंतर त्याला वाटलं. म्हणजे खरं तर खरी पत्रकारिता ही डिजिटल पत्रकारिता आहे झालेली आहे. आता मुख्य प्रवाह बनू पाहते. बरं, हे तुमच्या मनात आलं, माझ्या मनात आलं म्हणून हा काळा काळानुसार पत्रकारितेत होणारा बदल आहे आणि सर्व माध्यमं प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल हे सर्व माध्यमं एकत्रित किंवा मल्टीमीडिया, परंतु त्यातला मुख्य प्रवाह हा डिजिटल मीडिया राहील असं चित्र आपण पाहत असताना महाराष्ट्र शासनानं यात मागं का राहावं धोरण जाहीर करा. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस ही सगळी मंडळी सध्या महाराष्ट्रात लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके ज्येष्ठ नागरिक, मग पत्रकारच का लाडके नाही?
खरे,
हा मुद्दा थोडं गमतीनं वाट वाट वाटू शकतं, परंतु जर पत्रकार बरं मागणी काय आहे की आम्हाला पत्रकारिता कायद्याच्या चौकटीत करू द्या, त्याच्यासाठी धोरण ठरवा, त्या धोरणात काम करू द्या, अशा प्रकारची मागणी घेऊन आपण डिजिटल मीडिया धोरण मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं अशी मागणी केली.
बरोबर.
सुदैवानं मंगेश चिवटे जे मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी आहेत आणि वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख आहेत, त्यांनी यात चांगल्या पद्धतीनं आपली बाजू घेऊन मुख्यमंत्र्यांना ते भेटले आपल्यासाठी आणि अक्षरशः रात्री अडीच वाजता मुख्यमंत्र्यांचा त्याच्यावर रिमार्क घेतला, माझी भेट घालून दिली आणि एकूणच आपल्या पत्रकारांच्या प्रश्नाचं गांभीर्य मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगितलेलं आहे. या पार्श्वभूमीवर आचारसंहितेच्या अगोदर डिजिटल मीडिया धोरण जाहीर व्हावं, पत्रकार सन्मान योजनेचं मानधन अकरा हजारांवरून वीस हजार व्हावं, त्या योजनेतले ज्या अटी ज्या आहेत त्या शिथिल व्हाव्या, अशा प्रकारच्या धोरणाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी आचारसंहितेपूर्वी करावी. यासाठी केवळ संघटना म्हणून आमच्या संघटनेचं काम नाही, राज्यातल्या तमाम पत्रकारांचं हे काम आहे की आचारसंहितेपूर्वी हे धोरण जाहीर झालं पाहिजे आणि ते करण्यासाठी म्हणून आपल्या जिल्ह्यातले, ज्या जिल्ह्यात आपण काम करतो त्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांना साकडं घातलं पाहिजे, आपल्या भागातल्या लोकप्रतिनिधींना साकडं घातलं पाहिजे, कारण हा प्रश्न महाराष्ट्राच्या पत्रकारितेचा आहे, महाराष्ट्रातल्या पत्रकारांचा आहे, भलेही तो प्रिंटमध्ये असेल, इलेक्ट्रॉनिकमध्ये असेल, डिजिटलमध्ये असेल. यासाठी पत्रकारांनी देखील यात आग्रही राहावं अशा प्रकारचं नम्र आव्हान मी करतो.
धन्यवाद साहेब. लाडका भाऊ लाडकी बहीण हे सगळं होत असताना जर डिजिटल मीडियाला आचारसंहितेच्या आत जर आपलं धोरण ठरलं तर आपणही लाडका मुख्यमंत्री म्हणून नक्कीच माननीय एकनाथजी शिंदे साहेबाच्या पाठीशी आपण राहायला काय हरकत नाही, पण ते आचारसंहितेच्या आत धोरण जाहीर व्हावं अशी इच्छा या निमित्ताने मी व्यक्त करतो. धन्यवाद.